मिक्सरच्या भांड्यात एक वाटी गव्हाचे पीठ आणि लिंबू पिळून बनवा अतिशय भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला एक वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. हे पीठ आपण अगोदरच चाळून घेतलेले आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे संपूर्ण गव्हाचे पीठ टाकूया. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीन लहान चमचे बारीक रवा. मोठा रवा वापरला तरी देखील चालेल. तीन चमचे रवा घालायचा. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे महत्त्वाची वस्तू, ती म्हणजे लिंबू. तर एक मध्यम आकाराचा लिंबू घेतलेला आहे. आता संपूर्ण लिंबू आपण या पिठामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर मंडळी, इथे लाईट गेल्यामुळे व्हिडिओमध्ये जरासा डिफरन्स दिसत असेल, थोडीशी लाईट चेंज दिसते. तर इथे लाईट गेली होती त्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे. तर बघा, मध्यम आकाराचा लिंबू घेतला त्यामुळे संपूर्ण लिंबाचा रस यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही दही वापरलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला यामध्ये सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला ना याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर जरासं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, त्यामुळे जसं जसं पाणी लागेल ना तसं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर पहा, इथे मी याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. तयार झालेलं बॅटर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर पहा, साधारणतः याची अशी कन्सिस्टन्सी आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, चार कढीपत्त्याचे पानं बारीक चिरून घालायची, त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक चिरायची ती घालायची, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय भन्नाट आणि युनिक रेसिपी आहे. मला खात्री आहे यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीही बनवली नसेल. एकदम नवीन अशी रेसिपी आहे, त्याचबरोबर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडीशी तब्येत बरी नाही त्यामुळे माझा आवाज असा येतोय, तर मला खात्री आहे की तुम्ही नक्कीच मला समजून घ्याल. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय किंवा कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चिमूटभर खायचा सोडा. सोडा घातल्यानंतर व्यवस्थित असं पटकन असं फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घेतले आणि बघू शकता पीठ इथे आपलं अगदी मऊसूत सैलसर असं झालेलं आहे. आता आपण याचं काय बनवून घ्यायचं आहे ते पाहूया पटकन. आता आपण याचा कोणता पदार्थ बनवायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. छान एकजीव असं मिक्स करून घेतलं आहे बघा. तर आता पहा, इकडे गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे पीठ असं सोडून घ्यायचं आहे. जसं आपण भजी सोडतो ना त्याच पद्धतीने पीठ तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायची.
तर पाहू शकता पीठ सोडल्यानंतर काही सेकंदामध्ये हे टम्म असं फुगलेलं आहे. तर मंडळी इथे आपण बनवतोय गव्हाच्या पिठाचे बोंडे किंवा मग तुम्ही याला भजी देखील म्हणू शकता. अगदी झटपट होतात, त्याचबरोबर चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. बघू शकता तेलामध्ये सोडलं सोडलं लगेच टमटमीत असे फुगलेले आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायची. कढईमध्ये मावतील इतकी बोंडे किंवा मग आपण ते भजी यामध्ये सोडून घेऊयात आणि मध्यम फ्लेमवरती आपल्याला हे बोंडी तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम जर हाय ठेवली तर काय होईल, हे भजी किंवा मग बोंडी पटकन बाहेरून तळले जातात, त्याला कलर येतो पण ते आतमधून कच्चे राहू शकतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती आपण हे तळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतमध्येपर्यंत छान असे तळले जातील. मला खात्री आहे की तुम्ही यापूर्वी ही रेसिपी कधीही बनवली नसेल. अतिशय भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी आहे. रेसिपी तुम्हाला जरा जरी नवीन वाटली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि कमेंटही करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करा. तुमचा एक एक लाईक, एक एक सबस्क्रायबर माझ्यासाठी खूप जास्त मोलाचा आहे. व्हिडिओ कुठून पाहताय ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार मानता येतील. तर पहा अधूनमधून असं पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूनी अगदी छान सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर पहा इकडे मस्त असं याला सोनेरी कलर यायला लागलेला आहे. आणखीन एखाद मिनिटभर आपण हे तळून घेऊयात. पाहू शकता मस्त असं सोनेरी कलरवरती आपले हे बोंडे किंवा मग गव्हाच्या पिठाचे भजे आहेत ते तळून झालेले आहेत. वरून अगदी कुरकुरीत असे झालेले दिसतात. बघू शकता आता आपण हे तेलामधून काढून घेऊयात. अगदी भन्नाट असे कमीत कमी वेळामध्ये आपले हे गव्हाच्या पिठाचे भजी छान कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. याच पद्धतीने इतर राहिलेले देखील आपण भजी बनवून घेऊया. तर सर्व भजी इकडे मी बनवून घेतलेले आहेत. बघू शकता आता यामधली एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा वरच्या बाजूने अगदी क्रिस्पी झालेले आहेत आणि आतमधून छान जाळीदार असे झालेले आहेत. त्याचबरोबर छान आतमध्येपर्यंत हे बोंडे किंवा मग भजी शिजलेले आहेत. तुम्ही देखील पावसाळ्यामध्ये ही रेसिपी नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीमध्ये. जाता जाता आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. Bye bye.